सो कसे आहात सगळे? मजेत ना? सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या क्लासवरती. मित्रा, आज घेऊन आलो एक खतरनाक टॉपिक. माहिती आहे का? तारखा आल्यात, तारीख आली, तारीख परीक्षेची. मित्रा, सगळ्यात जास्त टेन्शन निर्माण होणार आहे आता 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी, कारण आपण घेऊन आलो आहे class10 आणि class12, 10वी, 12वी, SSC आणि HSC बोर्डच्या तारीख. महाराष्ट्र शासनाने टेंटेटिव्ह Timetable दिला आपल्याला की नक्की परीक्षा कधी होणार आहे. ओके, सो जो Timetable आधी दिला होता त्याच्यामध्ये 10-10 दिवसांची वजाबाकी करण्यात आली. या Timetable मध्ये नक्की काय टाइम आहे आणि कोणत्या बदल करण्यात आले. एक पेपरला आता काही दिवसांपूर्वी एक बातमी आली होती की जेवढे पण सेंटर्स आहे SSC आणि HSC, त्या सगळ्या सेंटर्समध्ये आता सगळ्यात महत्वाचं रेकॉर्डिंग कंपल्सरी केलेली आहे. ज्या हॉलमध्ये मुलं पेपर लिहितात त्या हॉलची रेकॉर्डिंग असणं अतिशय गरजेची. त्या सेंटरला जाऊन काही अधिकारी व्हिजिट करण्याआधी सो काही नियम जरा थोडेसे काय केले, बदलले. आणि मित्रांनो, सगळ्यात खतरनाक नियम काय बदललाय माहिती का? पॅटर्नच बदलून टाकला पेपरचा. आता घोकमपट्टीवाले प्रश्न येणार नाहीये पेपरला. हे जरा थोडंसं डोक्यात घ्या मित्रांनो. त्यासाठी मी आता त्यासाठी हा मी Timetable आणि सगळ्यात महत्त्वाचं काही इम्पॉर्टंट टॉपिक आज मी सांगण्यासाठी आलेलो आहे. सो जरा लक्ष जरा थोडं इकडे द्या. Timetable आपण बघणार आहे मित्रा. सो सगळ्यात महत्त्वाचा पॅटर्न जो बदललाय मित्रा तो म्हणजे काय, घोकमपट्टी जे तुम्ही करताना बाय हार्टिंग, ओके, म्हणजे एड्यावानी पाठ करत राहता, त्या पाठ करण्याला आता रोख बसवलेली, कारण या वर्षी पेपरचा पॅटर्न संपूर्णपणे बदलणार आहे. आता ज्याला टॉपिक समजले, ज्याला कॉन्सेप्ट समजले, ज्याला इंटेक्स्ट आधी प्रश्नांच्या म्हणजे धड्यांच्या आतमधले काही प्रश्न, लेसनच्या आतमधले लेसन्स, ते बॉक्सेस, सगळ्या गोष्टी व्यवस्थित त्याला कळल्या, तोच ह्या वर्षीचा पेपर अति सुंदरपणे देऊ शकतो आणि टॉपर ह्या वर्षी बदलू शकतो. म्हणजे जे व्यवस्थित लर्न करतात, ते बाय हार्ट करतात, ते डोक्यात गोष्टी ठेवतात, ते तो कदाचित टॉपर ह्या वर्षी नसावा, तर या वर्षी टॉपर बनणार शाळेचा, जिल्ह्याचा, तालुक्याचा आणि राज्याचा, जो बऱ्यापैकी कॉन्सेप्टला समजून घेणार आणि बऱ्यापैकी ती गोष्ट व्यवस्थित करण्याच्या मागे आपलं डोकं लावणार. कारण माझ्या माझ्या पाठीमागे स्क्रीन उभी आहे, त्या स्क्रीनमध्ये मी सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये सांगितलेल्या मित्रांनो. आणि मी 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी, 10वीसाठी तर रोज रात्री 9 आणि 10:30 मध्ये येतो मित्रा, पण 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी बाळा मी सौरभ व्हिडिओज टाकतोय, जेणेकरून त्यांना IMP questions भेटतील आणि बऱ्यापैकी इंटेक्स्ट क्वेश्चन कसे सोडवायचे त्याचा पण थोडासा अंदाज त्यांना येईल. आणि 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी विषयच नाहीये, सकाळी 5, संध्याकाळी 5 आणि रात्री 9 वाजता मी सगळ्या 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी येतोय, जेणेकरून ते त्यांचं आयुष्याचं स्वप्न, 90 पार जाण्याचं स्वप्न आज आपल्या क्लासला येऊन 9 वाजता बसून 10:30ला जाऊन 5 वाजता शीट सोडून सकाळच्या 5 वाजता सायन्सची आणि संध्याकाळच्या 5 वाजता मॅथ्सची या शीट सोडून बऱ्यापैकी आपलं ध्येयाच्या जवळ जाऊ शकतात मित्रा. गॅरंटी देतो, रोज रात्री 9 यायला सुरुवात कर, रोज रात्री 9 वाजता यायला सुरुवात कर मित्रा, कारण खूप भयंकर सिरीज चाललेली आपली. ओके, खूप सारे दिवस आपले कंप्लीट झाले, तू लेट आहे मित्रा, पण लवकरात लवकर यायला सुरुवात कर मित्रा, कारण हा पॅटर्न जर ह्या वर्षीच्या पॅटर्न मध्ये तुला बसायचा असेल तर ह्या वर्षीच्या पॅटर्न मध्ये सगळ्यात महत्वाचं बसण्यासाठी तुला बऱ्यापैकी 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 कॉन्सेप्ट क्लिअर करणं गरजेचं आहे. आणि ते सगळे कॉन्सेप्ट क्लिअर करतो मी, ते पण एका सोप्या भाषेत, एकदम सोप्या भाषेत. आणि तेवढंच नाही मित्रा, लाईव्ह नोट्स देतो यार, जे मी रोज शिकवतोय त्याचे लाईव्ह नोट्स मित्रा मी अपलोड करतोय लगेच लाईव्ह स्ट्रीमिंगच्या चॅटमध्ये, आणि लाईव्ह स्ट्रीमिंगच्या चॅटमध्ये तो लाईव्ह नोट्सचा व्हिडिओ डॉक्युमेंट आल्यानंतर तो डॉक्युमेंट मित्रा तो डाउनलोड करू शकतो. हे माहीतच नाही मित्रा तू कोणाला. सो लगेच लवकरात लवकर काय करा मित्रा, लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, असे नवनवीन व्हिडिओ रोज येतात मित्रा, तू राहून जातोय का बघायचा. सो लाईक कर मित्रा. लाईक करण्यामागचं कारण काय माहिती आहे का, हे जे व्हिडिओज मी टाकत राहतोय ते तुला दाखवत राहणार युट्यूब, म्हणून ते लाईक बटन दिलेलं असतं. लाईक बटन यासाठी दिलं नसतं की त्याच्या समोरच्याला पैसे भेटतात काही, तसं काही नाही मित्रा. सो लाईक बटन वरती क्लिक कर लवकर, लवकरात लवकर, जेणेकरून माझे सगळे व्हिडिओज तुला भेटत राहतील. चला तर जाऊया आपल्या मस्तपैकी ह्या मागच्या टॉपिक वरती, जो टॉपिक तुम्हाला माझ्या मागे दिसतोय, maharashtra board exam date 2025, aapla class talks class10 आणि क्लास 12वीचा टेंटेटिव्ह Timetable संपूर्ण PDF तुम्ही एकदा बघून घ्या, कारण मी 10वीची 12वीची सगळ्या PDF याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. सो हे सगळं बघण्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत राहणं गरजेचं आहे. स्किप केलं तर विषय अवघड होणार आहे, काही गोष्टी मी मध्ये बोलणार त्या विषय तुझ्या राहून जाणार. Timetable, डेट वाईज सगळं प्रॅक्टिकल कधी होणार आहे सगळं टाकलेले मित्र, अजिबात टेन्शन घेऊ नको. सो सगळ्यात महत्वाचं, स्क्रीनच्या मागे एक मोठा विषय अवघड आणि स्क्रीनच्या मागे माझ्या दिसत आहे मित्रा, महाराष्ट्र बोर्डाने 2025च्या तारखा इथं जरा थोड्या आपल्याला टेंटेटिव्ह दिलेल्या आहेत मित्रा. सो ह्या टेंटेटिव्ह तारखा व्यवस्थित बघ. क्लास 12वीची एक्झाम 11 फेब पासून 18 मार्च पर्यंत होण्याची शक्यता संपूर्णपणे दर्शवली जाते. 11 फेब्रुवारी मित्रा, 11 फेब्रुवारी, 11 फेब्रुवारी 12वीचे विद्यार्थी कान घेऊन नीट ऐका. प्रॅक्टिकल एक्झाम मित्रा चालू होणार आहे 24 जानेवारी पासून ते 10 फेब्रुवारी पर्यंत प्रॅक्टिकल एक्झाम चालणार आहे, अशी टेंटेटिव्ह तारीख दिलेली. प्रॅक्टिकल एक्झाम 12वीच्या विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकल्स असतात मित्रा, 10वीच्या विद्यार्थ्यांना ओरल्स असतात, होई लक्षात ठेवा. class10 ची परीक्षा मित्रा अरे 21 फेब्रुवारी पासून 17 मार्च पर्यंत होणार आहे. 21 फेब्रुवारी पासून 17 मार्च पर्यंत होणार आहे मित्रा. अजिबात गडबड करून देऊ नको, गडबड होईल कदाचित. 10वीचे प्रॅक्टिकल इथं, 10वीचे प्रॅक्टिकल एक्झाम ओरल हे सगळ्या गोष्टी 3 फेब्रुवारी ते 20 फेब्रुवारी कंप्लीट होणार आहे मित्रा. सो ह्या तारखा अतिशय IMP मित्रा. किती दिवस राहिले विचार कर एरिया, किती दिवस राहिले विचार कर एरिया. फक्त हे 4 महिने तुझ्या हातात आहे आणि तो शेवटचा जानेवारीचा 5वा महिना काय राहिले रे तुझ्याकडे. आता हा चालू असलेला सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या 5 महिन्यामध्ये सगळा गेम बदलणार आहे मित्रा. सो लक्षात घे मित्रा, या 5 महिन्याला हत्यार बनव स्वतःचं आणि रोज सकाळी उठायला सुरुवात कर. मी रोज उठतोय, माझ्यासोबत खूप विद्यार्थी इत्यादी म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामधले सगळे विद्यार्थी उठतात मित्रा, फक्त तू राहून जातोय. सो तू राहू नको मागे, लवकरात लवकर उठ आणि बऱ्यापैकी आपल्या स्वप्नांच्या मागे धाव घे, नाहीतर हे राहून जाईल. दिवस अत्यंत खूप छोटे राहिलेले, खूप बारीक बारीक दिवस राहिलेले मित्रा, आणि ह्या बारीक बारीक दिवसांमध्ये तुला जर मोठं व्हायचंय याचा अर्थ सगळ्यात महत्वाचा मित्रा तुला उठावं लागेल आणि पुस्तक हाती घेऊन बसावं लागेल. ओके, सो 12वीचे पुन्हा एकदा मित्रा 11 फेब्रुवारी ते 18 मार्च पर्यंत पेपर होण्याची शक्यता आहे संपूर्णपणे. प्रॅक्टिकल एक्झाम 24 जानेवारीला चालू होणार 12वीची. ओके, त्यानंतर क्लास 10वीची, ओके, 10वीवाल्यांची तर पार लागली आहे, 10वीवाल्यांची एक्झाम 21 फेब्रुवारी पासून चालू होतात ते, अजून 10 दिवस मायनस होत चाललेत मित्रा. सो लवकरात लवकर जरा अभ्यासाला बसायची सुरुवात कर. ओके मित्रा, Timetable दिलेला आहे इथे SSC 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी हा Timetable दिलेला आहे. 21 फेब्रुवारी सगळ्यात पहिला पहिली भाषा होणार आहे तुमची, first language. So first language ज्यांचा जो असेल तो, आता मराठीवाल्यांचा मराठी असतो, इंग्लिशवाल्यांचा इंग्लिश असतो, सो ज्यांचे पण असतील त्यांनी बऱ्यापैकी फर्स्ट लँग्वेजची तयारी 21 फेब्रुवारी.
24 फेब्रुवारीला मित्रा हा जरा थोडासा वेगळा आहे, जो बऱ्यापैकी शाळांना नाहीये विषय, खूप कमी शाळांना विषय आहे हा. सो 24 फेब्रुवारीला पेपर नसून 28 फेब्रुवारीला डायरेक्ट 7 दिवसानंतर, इथं 21 आहे, इथं डायरेक्ट 28 आहे मित्रा. 7 दिवसांनी दुसरी भाषा होणार आहे, म्हणजे तुमची मराठी असेल, संस्कृत असेल, हिंदी असेल, जी पण दुसरी भाषा असेल ती तुमची होणार आहे. 3 मार्चला मित्रा, 28 फेब्रुवारी नंतर 2 दिवस सुट्ट्या मित्रा, 2 दिवसानंतर 3 मार्चला फर्स्ट भाषा म्हणजे थोडक्यात जी इंग्लिश असेल ज्यांची आणि थर्ड लँग्वेज ज्यांची इंग्लिश असेल. ओके, सो ह्या दोन गोष्टी होणार, समजले इथपर्यंत. आता इंग्लिश ज्यांची झाली फर्स्ट लँग्वेज, इंग्लिश मिडियमच्या शाळेंचे इंग्लिशचा पेपर इथं होणार, तर त्यांचा थर्ड लँग्वेज जी आहे ती हिंदी मराठी नंतर होणार. ओके, सो मार्च 6ला टेंटेटिव्ह तारीख आहे मित्रा, 2000 मार्च 6 2025ला सेकंड आणि थर्ड लँग्वेज होणार. मार्च 7ला ओके सेकंड अँड उर्दू बिर्दू ज्या शाळेंना आहे त्या भाषा होणार. मार्च 8 आईला अत्यंत महत्वाचा दिवस आला दादा यार, मॅथ्स 1 चा पेपर होणार आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मित्रा. 8 मार्च 2025 ला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मॅथ्स 1 चा अल्जेब्राचा पेपर होणार आहे, लक्षात घ्या. ओके, समजलं इथपर्यंत. पण इथं लिहिले त्यांनी व्यवस्थित की इथे बऱ्यापैकी दिव्यांग candidate, only for eligible for दिव्यांग कॅन्डिडेट्स. ओके, मार्च 10 2025 ला मॅथ्स 2 चा पेपर होणार आहे. मार्च 11 ला सायन्स पार्ट 1 चा पेपर होणार आहे. मार्च 12 ला सायन्स 2 चा पेपर होणार आहे. मार्च 13 ला हिस्ट्री जॉग्राफीचा हिस्ट्रीचा होणार आहे. मार्च 17 ला जॉग्राफीचा होणार आहे. 17 मार्चला पेपर संपणार आहे. सुट्ट्यांचा जर तुम्ही गॅप बघितला तर इथे 2 दिवसाची, 1 दिवसाची सुट्टी आहे. इथं मित्रा 10 आणि 11 इथं सुट्टीच नाहीये, इथं 11 आणि 12 सुट्टीच नाहीये, 12 आणि 13 सुट्टीच नाहीये, 13 आणि 17 मध्ये बऱ्यापैकी सुट्टी दिलेली आहे. सो बऱ्यापैकी सुट्ट्यांचा ह्या वर्षी जरा गडबड होण्याची संभवता आहे. सो पेपरमध्ये सुट्ट्या भेटतील नाही भेटतील हे तुम्हाला आता ओरिजिनल जेव्हा Timetable येईल ते हे सगळे टेंटेटिव्ह तारखा आहे मित्रांनो. आणि हा टेंटेटिव्ह Timetable लक्षात घ्या, हा फक्त तुम्हाला हे दर्शनासाठी की वेळ अत्यंत कमी राहिलेली मित्रा. हा HSC चा Timetable 11 फेब्रुवारीला सगळ्यात पहिला पेपर इंग्लिश होणार आहे. ओके, नंतर फेब्रुवारी महिन्यामध्ये हिंदी, मराठी, गुजराती, त्याच्यानंतर इथून हे बघा इथं फिजिक्स आहे, इथं केमिस्ट्री मित्रा, इथं मॅथ्स आहे. ओके, त्यानंतर खाली गेल्यानंतर बघ इथं मित्रा बायोलॉजी. ओके, सो बाकीचे जे पण तुमचे सब्जेक्ट असतील फूड सायन्स, टेक्नॉलॉजी, भूगोल, इतिहास, हे सगळे तुम्हाला वेगवेगळे कळतील. ओके, सो हे सगळा टेंटेटिव्ह Timetable आहे. त्यानंतर मित्रा टायमिंग मध्ये जरा गडबड झाली यावर्षी, ह्या वर्षी टायमिंग वाढवला गेलाय 10 मिनिटांनी. तुम्ही बघू शकता 12 वाजून 10 मिनिटं, 1 वाजून 10 मिनिटं, 1 वाजून 40 मिनिटं, संध्याकाळच्या स्लॉटमध्ये पण 10-10 मिनिटं वाढवलेले आहेत मित्रा. ओके, सो जे पेपर संध्याकाळी होतात त्या संध्याकाळचा Timetable सुद्धा वाढवलाय. आणि जे पेपर बऱ्यापैकी सगळे पेपर मित्रा मॉर्निंगला होतात, तुम्ही जे पेपर हे एक्स्ट्रा जे विषय असतात, काही काही शाळेंना एक्स्ट्रा विषय असतात त्यांचे संध्याकाळी पेपर होतात. सो 11 ते 2 आधी पेपरचा टायमिंग होता, तो 11 ते 2 वाजून 10 मिनिटं झालेत. 11 ते 1 जो आता पेपर होता तो 11 वाजून 1 मिनिटं, 1 वाजून 10 मिनिटांनी घेतला जाणार आहे. 11 वाजून 1.5 मिनिटांनी जो पेपर होत होता तो आता 11 वाजून 1 वाजून 40 मिनिटांनी पेपर घेतला. म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं व्यवस्थित तर 10-10 मिनिटांची वाढ तुम्हाला भेटण्यात आली आहे. त्यानंतर ह्या वर्षी पॅटर्न सुद्धा बदलून गेला. या वर्षी पॅटर्न जो आहे तो घोकंपट्टीचा बंद होऊन आता संपूर्णपणे ज्या विद्यार्थ्याला धड्यातल्या आतल्या गोष्टी समजल्यात त्यांना सगळ्यात महत्वाचं काय होणार आहे, बऱ्यापैकी समजणार आहे की नक्की काय कसं आणि कसं काय कळलं इथपर्यंत, तोपर्यंत त्याला उत्तरपत्रिका लिहिता येणार नाही. आणि दुसरी गोष्ट मित्रा खूप महत्वाची की रेकॉर्डिंग या वर्षी सगळ्या हॉलमध्ये लावण्याचं जरा प्रतिबंध चालू आहे. सकाळ पेपरला ही बातमी आली होती ही पेपरची बातमी मला भेटली नाही तर मी नक्की टाकली असती. सो बऱ्यापैकी थोडासा अभ्यास चालू करा मित्रा. शेवटचे 5 महिने राहिलेत, त्याच्यामधले 4 महिने मित्रा तुझे आहेत आणि ह्या 4 महिन्यामध्ये तुला काय बाजी पलटायची तुझी ती बाजी पलट, कारण जो दिवस आता उरलेले दिवस आहे मित्रा, हे संपूर्ण PDF मध्ये मी दाखवलेत. या संपूर्ण PDF मध्ये तू बघू शकतो मित्रा की बऱ्यापैकी आपल्याकडे दिवस जे आहेत ते खूप कमी राहिलेत. माझ्या मागच्या स्क्रीनवरती मित्रा बघ यार, खूप कमी दिवस राहिले तुझ्याकडे. जर तारखा व्यवस्थित पाहिल्या, तू 12वीचा असू नाही तर तू 10वीचा विद्यार्थी असू, हे सगळे टॉपिक्स, हे सगळे टॉपिक्स व्यवस्थित टेंटेटिव्ह Timetable मी दिलेला आहे. दिवसांचा गॅप किती मित्र त्याच्यामध्ये बघ, कारण खूप अत्यंत महत्वाची गोष्ट आहे की जी तू आत्ता डोक्यात घेत नाही, कारण वेळ तुझ्याकडे मात्र बाळा खूप कमी राहिले. हा मागं फिरणारी जी तुम्हाला ही शीट दिसते मित्रा, ही शीट तुला जर डाउनलोड करायची असेल तर ही शीट डाउनलोड करण्यासाठी मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक सुद्धा दिली, या लिंकवरती क्लिक कर आणि हा डॉक्युमेंट डाउनलोड करून घे. वाटलंच तर तुला जर हवं असेल तर याची प्रिंटआउट मार, 2-4 रुपये जातील, पण तुला कळेल की नक्की वेळ माझा कसा बसवायचा आहे आणि कशा प्रकारे मला आता उरलेल्या महिन्यांमध्ये तयारी करायची आहे, कारण दिवस मात्र अत्यंत कमी राहिलेत मित्रा. ओके, सो बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी मोहमाया सोडून दे आणि अभ्यासाला लाग मित्रा, कारण ह्या वर्षी बोर्डाचा पॅटर्न जो आहे मित्रा तो बदललेला आहे. सो बोर्डाचा पॅटर्न बदललेला आहे आणि हा पॅटर्न व्यवस्थित समजून घेण्यासाठी तुला काय करावं लागेल, बऱ्यापैकी रात्री 9 वाजता लाईव्ह यायला लागणार आहे, कारण मी नवीन पॅटर्ननुसार आता करणार आहोत. नवीन पॅटर्ननुसार मी करणार आहे आता सुरुवात आपल्या संपूर्ण टॉपिक शिकवण्यासाठी. सो नवीन पॅटर्न जर तुला बघायचा आहे मित्रा, लाईव्ह यायला विसरू नको, कारण 9 वाजता आपण टेक्स्टबुकच्या आतमधले सगळे इन डिटेल प्रश्न करतो, कारण जेणेकरून कोणता पण प्रश्न बोर्डात आलेला मित्रा तुला उत्तर देता आलं नाही आलं पाहिजे, असं झालं नाही पाहिजे. सो भेटूया मित्रा रात्री 9 वाजता. जेवढे पण 12वीचे विद्यार्थी मित्रांनो नवीन नवीन व्हिडिओज आपल्या सेक्शनमध्ये ऍड होत चालले तर चॅनलला सबस्क्राईब करा 12वी आणि 10वीच्या विद्यार्थ्यांनो, कारण तुम्हाला शेवटच्या दिवसापर्यंत अपडेट भेटत राहील. बऱ्यापैकी काय बदल होतोय, कोणत्या स्वरूपामध्ये अभ्यास करायचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रा कोणत्या दिवशी ओके किती सुट्ट्याचा वापर कसा करायचा आहे, कोणत्या कॉन्सेप्टला जास्त महत्त्व द्यायचंय, कोणत्या टेक्स्टबुकच्या पानांना जास्त IMP समजायचंय, या सगळ्या गोष्टी मी टाकणार आहे माझ्या व्हिडिओजमध्ये. कारण मी गेल्या वर्षीपर्यंत सगळ्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्राच्या मी ट्रेन केलं होतं आणि जी IMP PDF मी काढली होती पेपरच्या आदल्या दिवशी, त्या IMP PDF मधून संपूर्ण ते संपूर्ण प्रश्न आलेले, सगळे प्रश्न आले मित्र. त्याचा पुरावा सुद्धा मी टाकलेला आहे, त्याचा पुरावा सुद्धा मी युट्यूबला टाकलेला आहे. सो तो पुरावा व्यवस्थित जाऊन बघा मित्रांनो, कारण मी जे बोलतोय ते करतोय. याचा अर्थ जे तुम्ही तुमच्या डोक्यात ठेवले की मला 90 पार जायचंय, ते 90 पार जाण्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं आपल्या चॅनलला भेट द्यावी लागेल. आपल्या चॅनलला भेट द्यायची असेल मित्रा, सो सगळ्यात महत्त्वाचं तुझा फोन ओपन करायचा. फोन ओपन केल्यानंतर मित्रा काय करायचं, फोन ओपन केल्यानंतर बऱ्यापैकी युट्यूब ओपन करायचं आणि युट्यूब ओपन केल्यानंतर तुला फक्त युट्यूबवरती aapla class type करायचा आहे आणि aapla class type केल्यानंतर मित्रा तू माझ्या चॅनलवरती येणार आहे, तू आमच्या सगळ्यांच्या चॅनलवरती येणार आहे. aapla class टाकल्यानंतर तुला बऱ्यापैकी प्लेलिस्ट भेटेल. प्लेलिस्ट भेटल्यानंतर मित्रा ये तिथे, त्या प्लेलिस्टला जायला विसरू नको, कारण सगळ्यात महत्त्वाचं, कारण आपण हे ज्या गोष्टी करतोय इथे तू व्यवस्थित जर बघितलं तर for every SSC class 10th batch रोज रात्री मी 9 ते 10:30 मध्ये येतो. इथे आपल्या वेगवेगळ्या प्लेलिस्ट आहे, पॉडकास्ट आहे, प्लेलिस्ट आहे, सगळ्या गोष्टी मी दिलेल्या आहेत. लाईव्ह सेशनची रोजची लिंक आहे मित्रा. लाईव्हची प्लेलिस्ट जर तू पाहिली तर मित्रा मी सगळं काही दिलेलं आहे, सगळं बदलत्या पॅटर्ननुसार शिकवतोय मित्रा, कारण हा जो नवीन पॅटर्न आहे हा जमके तयारी केली पाहिजे, कारण ह्या नवीन पॅटर्ननुसार जर आपण तयारी नाही केली तर एवढं सगळं पाठ करून सुद्धा आपल्याला पेपर लिहिता येणार नाही.
चल तर मग ओके. सो निश्चय आजपासून एका नवीन पॅटर्न सोबत तयारी करायची दादासोबत. सो दादासोबत तयारी करण्यासाठी रोज रात्री 9 वाजता यायला विसरू नको. चलो बाय, धन्यवाद.